आता कशी डाव्या साईडला उतरायचं येते ना.
नमस्कार मित्रांनो, मी तेजस गोडे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती.
तिकडे आलो आम्ही.
तर मित्रांनो बघू शकता, आम्ही आता मुलुंड स्टेशनला आहे.
ती वाट आहे रे, डायरेक्ट वाट होती.
महिनाभर सुट्टी होती आम्हाला, आमचं कॉलेज शिफ्ट होणार होतं.
कसं बाहेर.
तर एक महिन्याची सुट्टी घेतल्यानंतर आज कॉलेजचा पहिला दिवस आहे. आता माझा मित्रसुद्धा आहे. तर बघूया आज कॉलेजला काय शिकवत आहेत.
काय?
एक महिन्याचा ब्रेक घेतल्यानंतर आज कॉलेजला आलो आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
कुठे आहेस तू आता? प्लॅटफॉर्मवरून?
मित्रांनो, आम्ही रस्ता चुकलो आहे, आता परत स्टेशनला चाललो आहे. आमचे बाकीचे मित्र अजून यायचे बाकी आहेत. कुठून आहे रे? पुढं बघा, टिशा असेल.
हा, पिंगडी वही.
फायनली आमचे तीन मित्र आले. आता आम्ही परत चाललो आहे कॉलेजला. बघूया कॉलेज कसं आहे ते.
आणि तिथून गोरा झालाय रे घोडे घरी बसून.
एक महिना कंटिन्यू घरी आहे. आता आम्ही स्टेशनच्या बाहेर आलो आहे. आमचे मित्र पण चालू आहेत.
मित्र आले असं टाक नाही झालं.
आवडा सगळा बोलतो रे लावड्या, तू शिव्या कशा घालतो मधी मधी?
पैसे त्याने असं नेलं आपल्याला.
बघ ना कसे झाले.
हे नाही नाही, बरोबर हा रोड.
बोला की ह्यांना.
हे घोडे माझ्या ब्लॉग चालू आले. तेजस गोडे.
भारी आहे ना, सावली तरी आहे, सावली तरी जायला आहे.
सावळे काढाच बघत नाही. पराग. हा.
पराग.
पराग.
गेला गुखायला गेला.
सांग, ते सांगायला.
भेटला काय चालतोय.
कोण आहे रे पाणी?
फायनली आम्ही मुलुंडच्या गेटजवळ आलो आहे. आता कॉलेजमध्ये प्रवेश करतो, जातो आतमध्ये. तर
वीज तंत्री विभाग.
हे इथं
आई भाई गोडे थांबा, ब्लॉग मी आता बघितलंय. कावळे.
प्रणव सांगितलं ना, एवढं मारून तुला बेंच.
फेंगे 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 फेंगे.
हे गोडे रेकॉर्ड केलं नाही.
चालू आहे.
हे सर्व प्रणव दाखव.
सर सर बसलेत आपले.
कावळे काय तो सर्व सर्व डॉन मग कसा बसला बाहेर.
ओ भाई, सर कुठे या आम्हाला आणलं जंगलात. आमचे सर्व कानात हेडफोन घालून वाट बघताय.
म्हणतोय.
हे उत्पन्नाचे दाखले आहेत ना?
हो, नाही काढायला लागतील.
हो आहेत. हॅलो, आहे इथं बसले.
3 लाखाच्या खाली उत्पन्न.
आता किडं पडलेलं घेऊन येतो.
गृहप्रवेश.
दिसतच नाही.
इथे नाही, पुढे.
किती ट्रेड आहेत?
6 ट्रेड, सहा एका 6 ट्रेड.
एका एका 60 रेट दिले. अरे, यात कसा राहायचा आपण?
मग पैसा नाही. आपल्या मच्छी माणूस. नशीब आहे, फर्स्ट इयर नाही बाबा. हे बघ जेवायला बसायला. हे कदम, हे जेवायला बसायला.
अरे अरे, हे बघ मागचा. नाही, मागचा नाही, ते आम्हाला नाही बघ.
हे चोर आपल्या ट्रेड. तो टेबल कुठे गेला?
ठेव खांडे का.
माझी बॅग.
चला. इथं नको रे, त्याला बोलो इकडे.
जंगलाचा व्हिडिओ काढला. त्या साईडला मस्त रस्ता, झाडाची सावली.
शिव्या नको देऊ हे, मला करू दे.
आई थोडं मेले ना दुसऱ्या दिवशी.
ये
आई जवली एक
जावा ये एक गोडे व्हिडिओ
खाता
नंबर झाड आहे.
पाणी मेलं तर येऊन.
खाता ते.
अरे काली पाहिजे, काली गोड लागते एकदम.
हा हे घातलं नाही.
हे मला पण काढ.
एक नंबर आहे, आंबट आहे.
मला एक काढ.
हे बघ इथं पण वरच बघ.
मी पहिल्यांदा खातोय. काय
हे नाही रे, एक नंबर लागतं भेंचो. फक्त काली पाहिजे रे. काली आहे का कुठं?
हो इथं पण आहे. काय पण काय काय.
काली शोधा.
हे दे मला दे काले आहे.
अरे तुत्या तुत्या तुत्या
हे घे बेबी, घे बेबी घे.
हा बरोबर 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 तुझ्या तुझ्या
तुत्या तुत्या त्या जायला तुत्या नाही माहित का तुम्हाला?
चुती आहे. हे बेबी तुला पाहिजे?
तुझे
तुला पाहिजे? तू माझी बेबी आहे का?
खोदरीच्या
तुझे.
लवड्या कधी खाल्ले का?
एक नंबर. फर्स्ट टाइम खातोय.
कोणाचा?
ए हात धुला मी. अरे कसं माहितीये का की याच्यासारखं लागतं.
तू फर्स्ट टाइम खाल्लं काय?
प्रणव हे बघ, इथे चांगलं आहे बघ. हे प्रणव, हे प्रणव.
बागेश्वरी आली का ती?
ती बागेश्वरी बागेश्वरीला घरी पडवा.
हे पाणी आहे रे.
अरे पडशील खाली ये.
हे अरे
फुटकून जाशील.
कमीच आहे.
ढकलून दे आर्यनला.
ग्राउंड कुठे जायचं? चल चल, इथं झाडाखाली बसू ग्राउंड मध्ये.
चल चल तिकडे चल.
ए यश.
ब्लॉगर बघ.
लाऊड घेऊन फिरतो.
मग
पहिला दिवस.
इथं कुठे?
पर्याय नाही. आले इथं राहणार बस, पर्याय नाही दुसरा.
वनभोजनला आला. ही पण आवडी शाला बघा कवरी मोठी आई.
इंटरनॅशनल स्कूल आहे ती.
माहिती आहे, वाचला आम्ही.
मला एवढ्या पैसे फी किती असेल त्याची? डबल टेबल आहे.
अरे आपल्याला काय करायचं आहे?
काय आहे ती? शाला आहे, शाला आहे ना ती इंटरनॅशनल
स्कूल लिहिलं ना तिकडं.
स्कूल चालतो आपण मराठी चालतो.
ओ ओ चला.
नाही आम्ही आगरी आहेत ना. काय रे यश सारखाच ना, शालाच ना का शाला शाळा ना शाला शाला शाळा इथे आला शाळा नाही एवढ्या पद्धतीने नाही शाळा.
झाडाखाली चालले ते. तुरटी आहे नको बघायला.
हे तिचा घास लागेल, घास लागते तिचा.
हा तुरटी.
ती नाही घ्यायची, लालवाली घ्यायची.
हा लाल आली असते.
अरे इकडे कुठं? होय
ती बसली बघा.
मी माझी जागा केली.
मी पण माझी.
हे काय?
का खाऊन चांगली लागतात.
आणि तुम्ही खावा, म्हणजे तुम्ही
हे काय उगले खातोय ना.
दाखव एक लावड्या त्या बाला.
ए भैया, तुला खबर नाही तुझा ए तुझ्या आईला काढ चप्पल शमने, आम्ही बसणार आहे.
माझं नाव भैया.
भैया. आई झवाड्या.
नमस्कार मंडळी, या जेवायला. माझ्या बॅगेतलं तेवढा वहीचा एक पान फाडून आण.
आता तुम्ही बघू शकता, आमचे मंडळी इथं जेवायला बसलेले आहेत. आमच्या इथं कशी आता परिस्थिती आलेली आहे, आता बघू शकता तुम्ही.
एक पान फाड.
मध्ये वनभोजन करतो आहोत.
हा कॉलेज आहे आमचा. पहिले आम्ही ते दुसऱ्या एरियात होतो, आता दुसऱ्या एरियात आलेलो आहे मुलुंडला. Hi guys, I am in the झाड के नीचे.
मराठी बोल रे.
आम्ही आता हे सध्या झाडाच्या खालती उभे आहेत, म्हणजे बसलेलो आहे.
गाडी आली.
मनसे.
हे मुलुंड आहे, ते चुती आहे.
नाही नाही नाही, चांगला आहे ते. आता हे भाजी का आणली आहे तुम्ही? गाबोळी चणे का छोळे?
झाडाखाली बसायची वेळ.
हा, छोळे. ए, तुम्ही का आणली रे? का आणले, का आणले?
ते गोट्या आहेत.
गोट्या. हे बघू शकता, बटाटे आणलेले तिथं.
खास आणले.
हे बघू शकतात याचं त्याचं. आता आमच्या ती परिस्थिती आलेली आहे. मी पण तोच आहे. इकडं मटकी आहे.
हे बालाजी भाजी.
ही दोन बाटल्या आणलेल्या आहेत.
दोन चार चणे आहेत त्या.
बस, आम्ही आता इथे विश्रांती घेतो, जेवल्यानंतर भेटू.